एक सखी पंचमुखी गिरजा पार्वती हर बोला हर हर महादेव. मित्रांनो, मी तुमचा sanket gandhare. तर आज आपण जात आहोत तान्हा पोळा, बेल्याचा तान्हा पोळा पाहायला. काल जसा आपण बैलाचा पोळा पाहायला गेलो तसं आज आपण तान्हा पोळा पाहायला गेलो. तान्हा पोळ्या मागचा पण खूप मोठा इतिहास आहे, तो आपण नंतर पाहू. तर आता बघू शकता तुम्ही की पाटलाचा जसा बैलाचा मकर असते तसाच से जसा गावच्या पाटलाचा मकर असते तसंच गावच्या पाटलाचा नंदीसुद्धा आहे. तुम्ही बघू शकता जो आपण नंदी पाहत आहोत तो आहे गावच्या पाटलाचा मकराचा नंदी, मानाचा नंदी जो म्हणला जाते, जो गावामध्ये एक राऊंड मारते आणि नंतर घरी जाऊन त्याची पूजा वगैरे होते. तुम्ही बघू शकता त्या मकराच्या बैलासोबत नंद्यासोबत खूप सारे गावातले वरिष्ठ नागरिक आहेत. तर आपण आता जिथे नंद्याचा पोळा भरते तो नंद्याच्या पोळ्यामध्ये छोट्या छोट्या मुलांनी इतके जबरदस्त कलाकृतीचे नंदी डेकोरेट केले आणि सजवले आहे की बस पाहून पाहावं आणि पाहतच राहावं असं वाटलं. तर आपण तिथं बघितलं, हे बघू शकता काहीतरी या भाऊनं एक औद्योगिक क्रांती म्हणून काहीतरी एक नवीन आर्टिकल बनवला आहे, एकदम जबरदस्त. भाऊचा कोणता तरी नंबर येणार. त्याच्यानंतर छोट्या छोट्या मुलांना एवढे जबरदस्त नंदी बनवले की खूप जास्त एकदम भारी नंदी. नंदी साधा पण त्याचं डेकोरेशन एवढं जबरदस्त की बस एक एक नंदी पाहायला मी जवळजवळ पंधरा पंधरा वीस वीस मिनटं अर्धा अर्धा तास घेऊन टाकलं की कसं पाहून का. साहेब पण एकदम जबरदस्त सर्व्हिस देऊन राहिली की काही झालं नाही पाहिजे, त्याची खूप जास्त दक्षता घेत आहे. त्याच्यानंतर आपण समोर पाहता पाहता आलो तर आपल्याला एक भला मोठा नंदी दिसला. नंदी असा की खूप भारी, त्याच्यामध्ये डेकोरेशन अजूनही चालू आहे. तुम्ही पाहू शकता हा जो नंदी आहे डेकोरेशन भाऊ साईडनं करून झाला. यामध्ये दाखवली शेतकऱ्याची व्यथा, शेतकऱ्याची परिस्थिती कशी आहे तो बघू शकता तुम्ही. सगळ्यात खाली शेतकऱ्याने आत्महत्या गळफास घेतली असा शेतकरी दाखवला. त्याच्यानंतर जवळपास भाऊनं लहान लहान कलाकृती इतक्या भारी बनवल्या की त्याच्यात लहान लहान गोष्टी वाचताना अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी येत होतं. इतकं जबरदस्त भाऊनं तो नंदी आणि त्याच्यासोबतचं डेकोरेशन बनवलं आहे. तुम्ही पाहू शकता जवळून, मी जेवढं जमत आहे तेवढं तेवढं जवळून दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर तुम्ही इथं बघू शकता बळीराजा असं काहीतरी आहे. अन्ना अन्नाशिवाय काहीतरी शेती असेल तर सक्षम, कष्टाशिवाय वेदांत विठ्ठल तडवेकर असं या नंदी मालकाचं नाव आहे. नंदी बघू शकता एकदम जबरदस्त आहे आणि त्याने एवढे जबरदस्त लिहिलं आहे की खूप जास्त ते या एका व्हिडिओमध्ये दाखवणे शक्य नाही, तरी पण तुम्ही पाहू शकता. पाहिल्याबरोबरच तो नंदी मला खूप जास्त आवडला, त्याचा कोणता तरी नंबर पक्क्यात आहे. त्यानंतर पाहता पाहता समोर गेलो तर तिथं थोडं एक टेबल वगैरे लावलं, डायस बनवलं आणि इथं सगळं ऑपरेटिंग सिस्टीम आहे. तर हे नंदी आणि हे जो नंदीपोळा बनवला आहे हा बेला मित्र परिवार आणि श्री चेतना चिंतामणी मंदिर देवस्थान कमिटी यांच्या संयुक्त विद्यमानाने हा नंदीचा पोळा ऑर्गनाईज करण्यात आला आहे. तुम्ही बघू शकता हे पण एक चौधरी म्हणून आहे भाऊ, चौधरी भाऊचं या भाऊनं पण भारी डेकोरेशन बनवलं आणि एकदम जबरदस्त बैल दाखवला, वखर दाखवला, त्याचं ते कोठा दाखवला, त्याच्यानंतर नंदी दाखवला. ज्या दिवशी पिझ्झा सारखं भाकरी ऑनलाईन डिलिव्हरी करतो त्या दिवशीच शेतकऱ्याचे दिवस येईल, हे भाऊचं म्हणणं आहे आणि ते खरंच व्हायला पाहिजे. पिझ्झा तर आपण बाहेर देशातला आला तरी पण आपण ऑनलाईन डिले डिलिव्हरी करतो, पण आपल्या देशातली भाकर कुठं चालली, खतम होऊन झाली भाकर, तर याचा काहीतरी विचार आपण केला पाहिजे. हा पाटलाचा नंदी आहे, संदीप पाटला. त्याच्यानंतर छोटे छोटे नंदी एकदम जबरदस्त डेकोरेशन त्याच्या आईनं, बाबांना, भावानं, बहिणीनं आणि सगळ्या जणांना घरच्या प्रत्येक नंद्याचा नंदी छोटा आणि मोठा नसते, त्या नंद्याच्या मागचं जे काही मेहनत असते ते खूप मोठी असते. दिसायला तर नंदी छोटा दिसत असेल, पण त्या नंद्यासाठी जवळपास त्या मुलांना दिवसभर त्यासाठी मेहनत घेतली, त्या मुलासोबत त्याच्या घरच्यांना पण खूप जास्त मेहनत घेतली. तुम्ही बघू शकता त्याच्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एकदम जबरदस्त असा आनंद आहे. या व्हिडिओमध्ये जे नंदी दिसत आहे हे फक्त ट्रेलर आहे. मी हा थोडा अगोदर घेतला व्हिडिओ, पण याच्यानंतर मी एक तासानंतर जेव्हा येऊन बघितलं तर या रोडवर उभं राहिलं, अक्षरशः उभं राहायला जागा नव्हती. मी पहिल्यांदा पाहून राहिलो का नंदीचा नंदीपोळा इतका भारी आहे. देशमुखाचा वाडा म्हणून हे देशमुखातला वाड्यातला नंदी आहे, त्या पण भाऊनं एकदम जबरदस्त बनवला आहे नंदी.
गुरुजी राम रामजी. देशमुखाचा वाडा आहे ना?
त्या नंद्याच्या साईडनं जे काही लिहिलं आहे सुविचार ते एकदम जबरदस्त, म्हणजे वाचून कुठंतरी मनाला असं जाणीव होत होतं की नाही हे गोष्ट व्हायला पाहिजे. त्यानंतर आपण समोर समोर पाहत पाहत गेलो हळूहळू, तर लहान लहान मुलांना, लहान लहान मुलीला मस्त त्यांच्या घरच्यांना डेकोरेशन. हा भाऊ आपल्याला भेटला, बडो एक भाऊ मस्त छोटीशी मिशी काढली, एकदम बिलकुल कास्तकार, एकदम जबरदस्त इंजिनियरचा पोरगा आहे, पण तरी पण त्यांना त्याला कास्तकार बनवलं.
मिशी लहानशी झाली ना? हो, तो लहानचा आहे. बर, मोठा होय म्हणा पटकन, मग बैल घेऊन जाऊ.
त्याला माहीत होतं का इंजिनियर शिवाय देश चालू शकते, पण कास्तकाराशिवाय हे जग नाही चालू शकत, म्हणून त्यांना आपल्या मुलाला कास्तकार बनवलं.
ए तेजू,
हा आपला एक लहानसा भाऊ भेटला, आपला मित्र, काय नाव त्याचं आपलं, तेजू. उभं नाही राहण होत तरी पण नंदी पकडला, म्हटलं चला तू बनू शकते, खरंच कास्तकार माणूस आहे तो, कास्तकारची जाणीव तुला आहे.
हो हो, चला ना घरी तर चला. हो, तर पोळ्याचा फोटो द्या, मग तिकडे जाऊ.
समोर गेलो, समोर जात जात बघितलं लहान लहान मुलं दिसले, पाहून खूप जास्त ते दिवस आठवले माझ्याकडे. त्या काळामध्ये मी जेव्हा नंदी घेऊन जात होतो तेव्हा ऑरेंज चॉकलेट पन्नास पैशाचं एक भेटत होतं चिल्लरमध्ये, होलसेलमध्ये कितीचं पडायचं माहीत नाही, ते चॉकलेटासाठी जात होतं. आज तो काळच नाही राहिला, आज तर खूप जास्त चेंज झाला. त्याच्यानंतर पलटलो, छोटे छोटे नंदी दिसले, पण त्याचे साज, त्याचं डेकोरेशन, त्यामागचं त्याचं हे आपल्याला आपला एक भाऊ भेटला होता जुनावाला, तो हात दाखवून झाला, म्हटलं हात नको दाखवू, मला काम करू दे पहिले.
सन्नाटा.
त्याच्यानंतर समोर गेलो, एक एक नंदीच्या मागं दोघं दोघं तिघं जग तिघं जणांनी खूप जास्त मेहनत घेतली. हे भाऊ आपले हात दाखवले, आपले लहान लहान मित्र, मोठ्यापेक्षा लहान मित्र परिवार आपला खूप जास्त मोठा आहे, त्याच्या मागं काही स्वार्थ नाही. त्याच्यानंतर थोडं समोर गेलं आपल्याला तर आपल्याला इथं अजून एक मस्त जबरदस्त नंदी पाहायला भेटणार आहे. जो समोरचा नंदी जो पाहून झाला, हा पण भाऊ आपल्याला हाय करून झाला, म्हटलं चला समोर ये. मग तो आपला हाय बाय, आपल्याला नंदी पाहायचा. नंदी पाहता पाहता थोडं समोर गेलो तर आपल्याला हा बालपांडे आणि ब्रदर्स भेटला, बालपांडे भाऊ भेटला.
बाबू बालपांडे तो दिसून नाही राहिला ना रे.
आणि बालपांडे भाऊने एवढं जबरदस्त औद्योगिक एकदम जबरदस्त हाय टेक्नॉलॉजीचं असं शेत, शेतकरी आणि सगळं दाखवलं.
त्याला मोठं तर टेबल आणा, तो दिसला पाहिजे ना. एवढा एवढा मोठा दुधांचा सेटअप ना, तुम्ही त्यालाच नाही बसून राहिले.
तो बघू शकता एकदम कास्तकार बिलकुल भारी आहे. भाऊच्या हातात काडी एकदम फेटा, त्याचा धोती, मोदी जॉकेट आणि त्याची मम्मी, तिनं पण खूप जास्त मेहनत घेतली.
हा पडन ते टेबल नाही बसला बरोबर, तो पडन. थोडसा नंदी समोर घ्या ना, आपले स्टेबल समोर घ्या थोडसा.
त्यामागे हिडनमध्ये जे तिचे पप्पा दिसत नाही त्या मुलाचे पप्पा, आजोबा, आजी आणि त्याचा सगळा मित्र परिवार सगळं तुम्ही बघू शकता.
बालपांडे हार्डवेअर नाही दिसून राहिलं जिथं कुठं. अरे
एकदम हरित क्रांती असल्यासारखी दिसून राहिली आणि एकदम भारी वाटून राहिले.
हेच एक कमीत कमी माऊली सभागृह तर इथं कोणत्या घंट्यात दाखवायला पाहिजे का?
त्याच्यामध्ये सोलर सोलर लावला त्यांना त्याच्या शेतामध्ये. त्याच्यानंतर ते बुजगावनं ॲटोमॅटिक चालणारं, त्याच्यानंतर सोलर पंप, सोलर सगळं सगळं ॲड एकदम ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी बनवलं आहे का जे आपण पाहिलं तर आपल्याला असं वाटेल का नाही आपल्या शेतात पण असं व्हायला पाहिजे.
अरे
आणि ॲक्च्युअल कंडिशन आहे की ही गोष्ट व्हायलाच पाहिजे. तुम्ही बघू शकता इथं आपण थोडं झूम करून बघत आहोत तर ग्रीन हाऊस म्हणून दिसत आहे. जवळपास थोडं स्मार्ट ॲग्रिकल्चर म्हणून त्याचं नाव दिलं आहे त्यांना. एकदम जबरदस्त आहे. त्याचा नंबर तर पक्का आहे, आपण त्याला शंभरपैकी शंभर मार्क देऊन टाकू. नंबर आहे म्हणजे नाहीच ना, त्याला भेटणार आहे आणि भेटायला पण त्याच्या मेहनतीला फळ. आणि हे बघा ॲटोमॅटिक बुजगावून हे असं फिरत राहणार आहे.
हे समजलं ना जी काय ते
जे आपण शेतामध्ये पाहतो आपलं जुनं शर्ट घालून देतो, पण ते जुनं शर्ट ना एकदम नवीन रिअल माणूस वाटणार आहे आणि तो रिअल बोलणार असं तसं त्याची इमॅजि इमॅजिनेशन इमॅजिनेशन जे आहे ते एकदम जबरदस्त आहे की त्याच्या वयाच्या हिशोबाने जर विचार जर केला तर हा मुलगा हार्डली खूप झाला दोन तीन वर्षाचा असन, पण त्याची जे इन त्याने जे इमॅजिनेशन केलं ते खूप जास्त भारी आहे.
बुजगाव ना, बुजगाव ना आपल्या गावकरी. हा थोडीशी स्माईल कर. काडी उचल वर, काडी उचल.
इमॅजिनेशनच्या मागं तिचे आई बाबा, आजी, आई, आजोबा सगळ्याची मेहनत आहे. तर त्याच्यासमोर आपण पाहत पाहत गेलो तर छोटे छोटे मुलं त्या नंद्याला पण डेकोरेट केला आणि त्याच्या घरच्यांना त्या मुलाला त्या मुलीला सुद्धा डेकोरेट केले एकदम जबरदस्त. पाहत पाहत आपण समोर समोर गेलो तर आपण मग आता चेतना चि चिंतामणी मंदिर, त्या मंदिराच्या जवळपास एक राऊंड मारून पलटून वापस आलो. इथं पाहू शकता, मला असं वाटतं का माझ्या हिशोबाने कमीत कमी एक हजार नंद्याच्या वर नंदी असू शकते. इतकं जास्त क्राऊड होता, इतकी जास्त गर्दी मी पहिल्यांदा पाहिली माझ्या लाईफमध्ये. आणि सगळ्याचं म्हणणं आहे की ही इतके मोठा नंद्याचा पोळा पहिल्यांदा होऊन राहिला, नाही तर अगोदर होतं पन्नास शंभर नंदी येत होते, पण आता तसं नाही राहिलं. दिवसेंदिवस इतका मोठा नंदीचा पोळा होत गेला की खूप जास्त प्रत्येकाला.
कादंबरी नंदी आते.
ही बघा मुलगी एकदम जबरदस्त, त्या मुलीचं लुक जर बघितलं, छोटीशी मुलगी आहे, नाव आहे कादंबरी, कादंबरी रविभाऊ नकले. आणि हा तुम्ही बघू शकता हा पण नंदी एकदम जबरदस्त आहे बघा. तो बैल, त्याच्यानंतर बैल जोडी, तो बंडी, त्याच्यानंतर हा वखर, त्याचे बैल बैल, त्याच्यानंतर थोडं आपण बघितलं तर हे छोटे ते आपले राहत राहते खान शेकवाले बैल, त्याच्यानंतर हा नंदी. येता अवकाळी पाऊस नेता शेताचे वाहून, कधी कधी तर आकाश उतरून शेवटी काहीतरी आहे तिथं. ज्या दिवशी भाकरी आहे बघा, ज्या दिवशी भाकरी पिझ्झासारखी ऑर्डर करतो ना त्याच दिवशी शेतकऱ्याचे खरे दिवस येईल, हे यामध्ये खरंच सांगितलं आणि हे व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर हे नंद्याची पिंड भरून त्या नंद्याच्या पिंडावर थेंब थेंब जे कंटिन्यू होत राहते ते चालू आहे. त्यानंतर समोर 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 थोडं गेलं तर आपण बघू शकता लहान लहान मुलं एकदम खूप जास्त वेळेपासून वाट पाहून झाली आणि जवळपास मला असं वाटतं यात दोन ते तीन तासपर्यंत हा पोळा चालला आणि तेवढ्या वेळचा तेवढ्या वेळपर्यंत इथं हा पोळा चालू राहिला तरी पण पोरांना दम नाही घेतला. चल एकच दिवस राहते आणि पोळ्यानं पोराने खूप जास्त मेहनत घेतली. आणि पोळा हे बघा, त्यानंतर इथं भाऊनं फुगे वगैरे आणले होते विकायला, एकदम यात्रेसारखी थोडीशी फिलिंग आली होती, चांगलं वाटतं. समोर समोर गेलं तर बघा नंदीचं तुम्ही पाहाल तर भर भर ऊन चालू आहे, आणि त्यानंतर इकडं आपण आलो जिथं आयोजक बसून आहे. आयोजकाची थोडं बोलणं चालणं केलं, त्याच्यानंतर त्यांच्याकडून काही ऐकलं. गावातल्या लोका लोकांनी पण त्यांना त्यांच्याकडून जेवढं होईल तेवढं सहकार्य केलं. हा नंदी बघू शकता, एकदम जबरदस्त नंदी वाटत आहे. नंदी आहे हा आपला संकल्प ग्रुप, सरपंच साहेबाचा मुलगा आणि त्यांचे मित्र परिवार, काही उमाटे, रुपेश उमाटे वगैरे या मंडळाचे जे आहे त्यांच्याकडून आहे. त्यानंतर हा मुलगा बघू शकता, कतारे साहेबाचा मुलगा, यांनी पण मस्त एकदम जबरदस्त त्यांनी बनवला आहे अमरनाथ गुफा आणि त्याच्यासमोर नंदी. एकदम भारी वाटलं त्याचं तेव्हा नंदी आणि त्याचं ते इमॅजिनेशन जे तुम्ही बघू शकता की जे फक्त ह्या नंदीच्या दिवशीच पाहायला भेटतं, की जे आपण विचार पण नाही करू शकत त्या गोष्टी या मुलांनी सत्यामध्ये उतरवली. मुलं पाहिले तर दोन वर्षाची, तीन वर्षाचे, ज्यांना समज नाही तरी पण त्यांची इमॅजिनेशन आणि त्यांच्या मागचं त्यांचं जे जे काही त्यांनी केलं ते एकदम जबरदस्त आणि भारी होतं. तर ते तुम्ही नक्की एकदा तरी येऊन बघायला पाहिजे. यावर्षी जर नाही बघितलं तरी हे जे माणूस दिसून राहिले ते हे आपले गावचे लाडके अभिदादा गोडघाटे.
जास्तच जर राहिला कार्यक्रम.
त्याच्यानंतर आपल्या मंचवर बेलाचे पोलीस ठाणेदार साहेब त्यांनी आपला मंच ग्रहण केला. त्याच्यानंतर गावातले वरिष्ठ नागरिक एक दोघं त्यांच्यासोबत बसले आणि कार्यक्रम चालू झाला. इकडं जे कमिटी होती ते कमिटी सिलेक्शन करायला गेले की कोण कोण नंबर द्यायचे, कोणाकोणाला द्यायचे, कोणाकोणाला नाही. तुम्ही जे आता बघून राहिले आता सध्याच्या व्हिडिओमध्ये हे जे ह्या ते जे हजार नंदी असेल जवळपास त्याच्यातले हे सिलेक्टेड वीस पंचवीस नंदी आहे की ज्यांचं सिलेक्शन झालं आहे. तर यांना प्रत्येकांना जे पुरे पूर्ण नंदी होते त्या सगळ्यांना अभिदादा गोडघाटे यांच्याकडून टिफिन बॉक्स देण्यात आले. त्यानंतर आपले राजूभाऊ चिपडा यांच्याकडून बिस्किटचा एक एक पुडा देण्यात आले आणि घडे साहेब यांच्याकडे पाणी बॉटल देण्यात आली. आणि काही सिलेक्टेड जे सिलेक्ट झाले नंदी वीस पंचवीस त्या नंद्याला गावा गावाच्या आणि त्या कमिटीकडून जवळपास दोन दोनशे रुपये देण्यामध्ये आले. आणि जवळ जे जवळपास पाच शेवटचे पाच जे राहिले होते राहील त्या पाच जणांना पाच हजार, तीन हजार, दोन हजार, दीड हजार आणि पाचशे असं काहीतरी बक्षीस देण्यात आले. ते पण बक्षीस एकदम भारी भारी होतं. तुम्ही बघू शकता बक्षीस वितरणाचा कार्यक्रमाला वेळ आहे, पण एकदा तुम्ही पाहून घ्या की हे जे हेच बघा संकल्प ग्रुप बेला हा नंदी एकदम जबरदस्त सेकंड बक्षीस काहीतरी या नंद्याला देण्यात देण्याचे ठरवले असं काहीतरी मी ऐकलं आहे. त्याच्यानंतर समोर समोर जर जात असताना आपण पाहता पाहता तर एकदम जबरदस्त त्यांनी लाईटिंग वगैरे एकदम शेतकऱ्यासारखी फिलिंग आली की ते बघितलं आणि एकदम शेतकऱ्यासारखं दिसलं. बालपांडे साहेब आणि उमाटे उमाटे साहेब या दोघांनी मिळून तो नंदी आहे. त्याच्यानंतर हा एक बघू शकता तडवेकर साहेबाचा नंदी, यांनी पण एकदम जबरदस्त.
डॉक्टर साहेब, हो हो.
नंदी नाही, नंदीच्या सोबत जे काही कलाकृती आहे ते एकदम पाहण्यासारखी गोष्ट आहे की जे आपण खरं विचार नाही करू शकत किंवा जे खरी कंडिशन आहे ते दाखवली आहे त्याच्यामध्ये. समोर पाहता पाहता आपण नंदी गेलो, हे जग जे सगळे नंदी पाहतो आपण, बालपांडे उमाटे साहेब आणि तळवेकर साहेबाच्या नंदीबद्दल हे सगळे सिलेक्शन झालेले नंदी आहे. यांनी काहीतरी विशिष्ट केलं आहे नंद्यासोबत, तर त्या गोष्टीमुळे हे सिलेक्ट झाले आहे. आणि प्रत्येकाला मिनिमम कमीत कमी म्हणून पारितोषिक म्हणून दोन दोनशे रुपये देण्यामध्ये देण्यामध्ये आले. याच्यामध्ये बघू शकता जवळपास मला असं वाटतं का वीस ते तीस नंदी काहीतरी आहे जवळपास. तर या सगळ्यांना काहीतरी बाकी नंद्यापेक्षा काहीतरी स्पेशल केलं, तर त्यांना समोरच्याला थोडं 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 बक्षीस म्हणजे एक पारितोषिक म्हणून दोन दोनशे रुपये देण्यामध्ये आले. हे बघू शकता ह्या मुलीकडे जर बघितलं तर एकदम गेटअप राजमाता जिजाऊ अहिल्याबाई होळकर या टाईपचं. तिच्या घरच्यांनी खूप जास्त मेहनत घेतली नंद्यासाठी आणि त्या मुलीला पण सजवण्यासाठी.
लांबट गुरुजी म्हणलं नाही चालू नाही तर तुले मारन ना मला मारन.
मला खूप जास्त आवडले या गोष्टी. त्याच्यानंतर समोर समोर गेला आपण मंच पाहू शकता, याच्यावर ठाणेदार साहेब काही नाही काही जे काही सिलेक्शन झाले त्यांना पुरस्कार देण्यात देत देत आहे.
वाढला वाढला पाणी वाढला.
देता देता समोर समोर पाहिले आपण तर हलका हलका पाणी चालू होऊन झाला. ते बघा नंदीला झाकण्यासाठी थोडी मेहनत करणं चालू झाली सगळ्याचं. आणि एंडिंग एंडिंगला थोडंसं पाण्यानं एवढं जास्त गडबड केला का जो कार्यक्रम आणखी एक तास चालायला पाहिजे तर त्या कार्यक्रमासाठी मधामध्ये पाणी आला आणि तो कार्यक्रम थोडंशानं खराब झाला. पण चला काही हरकत नाही. कार्यक्रम आपण हा बघू शकता, हा नंदी आहे डॉक्टर साहेब चावदेचा. जो चावदे साहेबाचा नंदी दरवर्षी आहे शिंदेला जात होते, पण त्यांनी ठरवले यावेळेस की शिंदेला न नेता बेल्यात ठेवायचा नंदी आणि बेल्यातला नंदी पोळा मोठा करायचा.
गाडी पाहिजे म्हणा.
त्यासाठी त्यांनी तेवढा मोठा त्यांचा नंदी बेल शिंदेला न नेता बेल्यामध्ये ठेवला आणि बेल्याचा नंद्याचा पोळा मोठा करण्याचा ठरवलं. तर हा व्हिडिओ आणि हा नंदी पोळा, बेल्याचा नंदी पोळा तुम्हाला कसं वाटलं आपण आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त जणाला व्हिडिओ शेअर करा. काही चुकलं तर माफी असावी. धन्यवाद. एक सखी पंचमुखी गिरिजा पार्वती हर बोला हर हर महादेव. भेटू.